लवकर नंबर लावतो.
सफाईला कोण आलंय?
सफाईला कोण इथं? आम्ही सांगून आलो निरोप, तेव्हा तुम्ही काय केलं का?
मग ते काय फोन केला ना त्यांनी, येत आहे ना ते.
ते आता तुम्ही पेशंटच्या नातेवाईकाला सांगितलं.
माझं ते पेशंटने काम केले, मग आता ते कधी येतील?
हे आज काय नियम आहे का पेशंटच्या नातेवाईक?
मग हे सफाई कामगार ठेवले कशाला कॉन्ट्रॅक्टसाठी?
मग आता ते येत आहे.
तुम्हाला मी बोललो होतो फोन करा म्हणून.
ते सांगतील ना काय झालं ते. आम्ही एक दीड तास झाला आम्ही येतो उभं आहे, दीड तासापासून बघतोय.
तो माणूस हाताने भरू राहिलाय का?
पेशंटचे वडील वडील स्वतः हाताने घाण भरत आहे,
हो, तुम्ही कर्मचारी का इडले? त्यांना विचारा बरं. अहो, त्यांच्या मुलांनी करू द्या ना,
अहो तसं नेम आहे का?
याची
जाऊ द्या.
पेशंट आहे ना इथं,
कल्पना प्रशासनाने घेतली
इकडे सफाई
कॉन्ट्रॅक्ट
पाहिजे.
कर्मचारी ना.
दिलेले ना, कॉन्ट्रॅक्ट दिलेले ना सफाईचे.
कोण बोललं तुम्हाला डॉक्टर?
कोण बोलला?
हम्म?
कोण ठेकेदार इकडं?
ते नाही माहिती, बोले उलटी केली ते साफ करा असं बोलले.
तो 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 भाऊ कोण आहे? कर्मचारी काय विचारा बरं. साफ करणार कोणताच राहते का काही नाही. हे करणार काम आम्ही आज.
हम्म?
असंच राहते हे पण आता आम्हीच उचलतो ना भाऊ. काय उचलायचं उचलायचं का पेशंटला उचलायचं? तू काल आलं उचला, आम्ही उचलून दिलं असतं.
पेशंटला स्ट्रेचरवरती ठेवण्यासाठी सुद्धा इथे कोणीही नाही. डॉक्टर आणि हाताखाली एखादा हेल्पर आणि त्यांचे नातेवाईक हे सोबत असतात. पेशंटचे वडील आणि त्यांचे दाजी हे दोघं मिळून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये साफसफाई करतायत त्यांच्या पेशंटच्या बेडजवळील. दैनिय अवस्था या सिव्हिल हॉस्पिटलची. तुम कर्मचारी के इधर? कौन है तुम? हाँ, पेशेंट के कौन है ये? ये पेशेंट के पप्पा है और ये ये जीजा है. मतलब रिश्तेदारों ने इधर काम करना है. हम्म, ठीक है, चलो कोई बात नहीं.